नमस्कार, आपलीच बातमी या बातमीपत्रात मी आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आम्ही श्री क्षेत्र रिद्धपूरचं महत्त्व जाणून घेणार आहोत. श्री क्षेत्र रिद्धपूर ही महानुभाव पंथाचीच नव्हे तर मराठी वाङ्मयाची सुद्धा काशी आहे. या भूमीमध्ये मराठीतला पहिला हस्तलिखित आद्यग्रंथ लीळाचरित्र लिहिला गेला आहे. या ठिकाणी लीळाचरित्रासह स्मृतिस्थळ, गोविंदप्रभू चरित्र, दृष्टांतपाठ, सूत्रपाठ, मूर्ती प्रकारसारखे ग्रंथ लिहिले गेले आहे. मराठी सरिता जेथे उगम झाली ती हीच पावनभूमी आहे. मराठी वाङ्मयाची पंढरी आहे. यामुळे प्रत्येक लेखकाने, साहित्यिकानेच नाही तर प्रत्येक मराठी माणसाने या मातीचा बुक्का मस्तकावर लावावा व या पवित्र ऐतिहासिक मातीवर आपला माथा टेकवावा अशी ही भूमी आहे. ही माती श्री गोविंद प्रभू, श्री चक्रधर स्वामी, श्री नागदेवाचार्य यांच्यासारख्या महापुरुषांच्या वास्तवाने पुनीत झालेली आहे. महिमभट्ट, केशीराज व्यास, महदाईसा यांच्यासारख्या प्रज्ञावंतांच्या प्रतिभेला याच मातीमध्ये अंकुर फुटला. समतेचा विचार तेराव्या शतकात याच मातीत जन्मलेल्या गोविंद प्रभूंनी मांडला. श्री गोविंद प्रभू महाराष्ट्राचे आद्यकर्ते संत सुधारक होते. ते श्री चक्रधरांचे गुरु होते. श्री चक्रधरांना हिंदू धर्मातील अस्पृश्यता, स्त्री दास्य, मांसाहार यासारख्या गोष्टी मान्य नव्हत्या. आचार धर्माचा आत्मा होऊन बसलेली मूल्ये त्यांना मान्य नसल्यामुळे श्री चक्रधरांनी महानुभाव पंथाची स्थापना केली, तेही या रिद्धपूरच्या भूमीतच. नागदेवाचार्यांनी लीळाचरित्र आद्यग्रंथ मराठी भाषेतच नव्हे तर मराठीच्या वऱ्हाडी बोलीत लिहून घेतले व बोली भाषेला शास्त्रीय भाषेचे महत्त्व प्राप्त करून दिले. संस्कृत पंडितांना त्यांनी बोली भाषेतून बोलते केले. वऱ्हाडी बोली आद्यग्रंथाची भाषा झाली. श्री चक्रधरांनी याच गावात वाङ्मयीन, आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक क्रांती केली. स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीचा दर्जा देण्याचा पहिला प्रयत्न याच भूमीत झाला. मराठी भाषेला त्यांनी याच भूमीतून शास्त्रभाषेचा दर्जा प्राप्त करून दिला. ही फार मोठी वाङ्मयीन भाषीय क्रांती होती. महानुभावांच्या चौदाव्या सांकेतिक लिपी ही फार मोठी भाषा, वैज्ञानिक व लिपिशास्त्राची क्रांती होय. ते अहिंसेचे आद्य प्रवर्तक होते. श्री चक्रधरांनी मराठी भाषा चर्चास्तंभ बनविली. लोक उद्धारासाठी मराठीचा उपयोग केला. आद्य प्राचीन कवयित्री महदाईसा यांनी या भूमीत धवळे रचले. भास्कर भट्ट, बोरीकर, नरेंद्र पंडित, विश्वनाथ पंडित, दामोदर पंडित, काशीनाथ व्यास अशा कितीतरी प्रज्ञावंत पंडितांनी या पंथात कथा काव्य निर्माण केले. कथा, काव्य, चरित्र, आत्मचरित्र, शास्त्रीय ग्रंथ, व्याकरण, भाषा, विज्ञान, लिपिशास्त्र आदी सर्व प्रकारची वाङ्मयीन निर्मिती यात झाली. तत्त्वज्ञानाची मराठीत शास्त्रशुद्ध मांडणी करून कर्मकांड व प्रवृत्तीवादाला नकार दिला व संन्यासवादाचा पुरस्कार केला. मराठी भाषेचा झेंडा पंजाब, अफगाणिस्तानपर्यंत येथूनच पोहोचला. मराठी भाषाप्रेमींनी या भूमीला मानाचा मुजरा करावा अशी ही भूमी पवित्र आहे. रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात येणार आहे हे मात्र सत्य.